Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामध्ये वारंवार गाड्या चोरीचे प्रकार समोर येत आहेत. त्याला आळा घालण्यासाठी कोपरगाव शहर पोलिसांनी आपली कंबर कसलेली बघायला मिळते. कोपरगाव शहर पोलिसांनी श्रावण सखाराम वाघ तसेच कृष्णा प्रकाश शिंदे अशा दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. मुख्य आरोपी कृष्णा प्रकाश शिंदे याला पथकानं लोणी हद्दीमधनं अतिशय परिश्रम घेऊन ताब्यात घेतला आहे. त्यामधील आरोपी कृष्णा प्रकाश शिंदे यानं कोपरगाव शहरामधील विविध भागांमधील विविध कंपन्यांच्या 24 मोटरसायकली चोरून आरोपी श्रावण सखाराम वाघ याला विकले असल्याची कबुली दिली आहे. त्यावरून कोपरगाव शहर पोलिसांनी चोरलेल्या सर्व वाहनांना हस्तगत करून आरोपींवरती विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. त्यासोबतच कोपरगाव शहर पोलिसांनी चोरी गेलेल्या गाड्यांच्या मालकांना बोलावून गाडी मालकास गाडी सुपूर्द करण्याचं काम केलं आहे. पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable Korekar तसेच तिकोणे, जालिंदर तमनर, गणेश काकडे, श्रीकांत कुराडे, महेश फड यांच्या पथकानं सदरची कामगिरी बजावली आहे. पोलिसांच्या धाडसी कामाबद्दल कोपरगाव शहरामधील नागरिकांकडून त्यांचं मोठं कौतुक होत आहे.
जून 2024 रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि पोलीस उपनिरीक्षक श्री रोहिदास ठोंबरे यांना कोपरगाव शहरातील ज्या वारंवार चोरीला जाणाऱ्या मोटरसायकल आहे यांच्या संदर्भात गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळालेली होती. या बातमीच्या अनुषंगाने त्यांनी त्या बातमीच्या खात्री करण्यासाठी जेव्हा त्यांनी श्रावण सखाराम वाघ राहणार येवला याच्याकडे काही चोरीच्या मोटरसायकल असल्याची आणि या मोटरसायकल कोपरगाव शहरातून चोरी झालेल्या आहे अशी माहिती भेटली होती. त्याच्या अनुषंगाने त्यांनी सदरच्या व्यक्तीकडे आणखी तपास केला असता त्याच्या घरी काही मोटरसायकल ज्या चोरीच्या होत्या आणि ज्या आपल्या पोलीस स्टेशनला त्यांच्या गुन्ह्यांची नोंद होती अशा आढळून आल्या. या व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर आपण या व्यक्तीने ह्या मोटरसायकल कुठून आणलेल्या आहेत आणि त्याला कोण विक्री करत होतं हे या अशी चौकशी करत असता आपल्याला याच्यामध्ये जो मुख्य आरोपी ज्याला आपण अटक केलेला आहे, ज्याचं नाव कृष्णा प्रकाश शिंदे, जो राहणार इंदिरानगर कोपरगाव, पण आपल्याला तो लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळून आलेला आहे, जिथून आपण त्याला अटक केली होती. तर ह्या आरोपीला आपण ताब्यात घेतले. या चौकशीतून या आरोपीकडून आपल्याला जवळपास आपल्या शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 25 ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि त्या मोटरसायकल आपण लवकरच माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर सदर गाडी मालकांच्या ताब्यात देणार आहोत. या कारवाई दरम्यान जे आपल्याला मोटरसायकल आपण मिळवलेले आहेत त्यांचे एकूण मूल्य 12,77,000 असून आज रोजी 24 मोटरसायकल आपल्याकडे जमा आहेत आणि एक 25वी मोटरसायकल पण आपण येत आहे आपल्याकडे. आणि आरोपीची सध्या आपण पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्याकडे अजून आपण विचारपूस करत आहोत आणि आणखी काही मोटरसायकल आपल्याला त्याच्याकडून मिळून येण्याची अपेक्षा आहे, शक्यता आहे. त्या दृष्टीने आणखी आपला तपास चालू आहे. तसेच या आरोपीने इतर पोलीस स्टेशनमध्ये पण काही मोटरसायकल चोऱ्या केलेल्या आहेत का याच्या अनुषंगाने आपण त्याच्याकडे विचारपूस करत आहोत. आज रोजी मिळालेल्या मोटरसायकलपैकी जवळपास आपल्याला जे आपण गाड्यांचे इंजिन नंबर, चॅसिस नंबर जेव्हा चेक केले त्याच्यातले 16 मोटरसायकल या कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गेलेल्या आहे अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. बाकीच्या जे मोटरसायकल आहेत ह्या इतर कोणत्या पोलीस स्टेशनमधून चोरीला गेलेल्या आहेत का याचा आपण तपास करत आहोत. तसेच सदरचा आरोपी हा एकदम अट्टल प्रवृत्तीचा असून याआधी तो बरीच वर्षे जेलमध्ये राहिलेला आहे. तसेच त्याच्यावर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आधीचे 11 गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी असेल, चेन स्नॅचिंग असेल, तसेच दरोड्याचा प्रयत्न असे विविध प्रकारचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. या आरोपीच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता आणखी तो जो अट्टल त्याचे सवय आहे, जो कुख्यात आहे तो, त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता पुढची कायदेशीर कारवाई जेणेकरून तो लवकर बाहेर जेलमधून सुटणार नाही अशा प्रकारे आपण त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. या कारवाई दरम्यान कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि त्यांच्या टीमने एकदम उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. या कामगिरी दरम्यान आम्हाला गुन्हेगार आहेत जे वारंवार गुन्हे करताना आढळून येतात किंवा आपण आरोपी अटक केल्यानंतर काही दिवसांमध्ये ते जामीन मिळून बाहेर येतात, यांच्यावर आपण आता विधानसभा निवडणूक पण जवळ आलेलीच आहे, त्याच्या अनुषंगाने आपण अशा आरोपींवर हद्दपारीची पण प्रस्तावांची तयारी करत आहोत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की अहमदनगर जिल्ह्यामध्ये लोकसभा 2024 निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या शिर्डी उपविभागातून सर्वाधिक जास्त हद्दपार व्यक्ती करण्यात आलेल्या होत्या, ज्यांची संख्या 22 होती. एकूण 22 व्यक्तींना लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान हद्दपार करण्यात आले होते. त्याचप्रकारे आपण विधानसभेच्या दृष्टीने तयारी सुरू केलेली आहे. ज्यांचे ज्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड आहे त्यांचे आपण रेकॉर्ड काढून त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई आणि जर ते व्यक्ती आधीचे हद्दपार असतील आणि पुन्हा ते काही नवीन गुन्हा करताना आढळून येतील तर त्यांच्यावर MPD किंवा टोळीने गुन्हा करत असतील तर मोक्का अशी आपण कारवाई प्रस्तावित केलेली आहे. ती कारवाई चालू आहे, ती येत्या काळात तुम्हाला दिसून येईल.
ही बातमी आम्हाला एक मिळाली, त्या माहितीच्या आधारे आम्ही वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे त्या आरोपीचा शोध घेतला. त्याचप्रमाणे 2 मोटरसायकली या नांदगाव तालुक्यामध्ये असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. तर सदरचा व्यक्ती आम्ही ताब्यात घेतला आणि त्यानंतर हा सर्व पुढे पुढे तपास जात असताना आम्हाला एकूण 24 मोटरसायकल ह्या रिकवर झालेल्या आहेत. त्यामध्ये जो आरोपी याने त्या व्यक्तीला इथून गाडी चोरी करून विकलेल्या होत्या, तर त्याचा आम्ही तपास केला. त्याचा अधिक शोध घेऊन SDPO साहेब यांचे टीमची मदत घेऊन आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यानंतर हे सर्व मोटरसायकली रिकवर करण्यात आलेल्या आहेत.
सर, या गुन्ह्यामध्ये किती आरोपी एकूण?
ह्या गुन्ह्यामध्ये सध्या 2 आरोपी आहेत. एक सराईत गुन्हेगार आहेत आणि एक त्याला मदत करणार आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून किती आरोपी आहेत, त्याचप्रमाणे अजून काही मोटरसायकली रिकवर होण्याचे चान्सेस आहेत. तर हा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढे चालू आहेत.
मी भाऊसाहेब बाबुराव दुसिंग, रिटायर हवालदार. माझी गाडी 19/2/2024ला चोरी गेली होती आणि ती पोलीस स्टेशनच्या प्रशासनाने ती सापडून दिली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. आणि अजून काय बोलू,
नाही, चांगलं चांगलं.
त्यांना धन्यवाद देतो मी आणि असेच सगळ्यांची कामं करीत जा अशी विनंती करतो.
ठीक. तुमची गाडी कधी चोरीला गेली ती?
2 एप्रिल.
2 एप्रिलला.
हो.
ओके. आणि ते आत्ता गाडी भेटली आहे?
हो, आज माझी गाडी मिळाली. आज किती 21, आज 25 जून रोजी आज मिळाली गाडी.
25. अच्छा. काय वाटतं तुम्हाला कोपरगावच्या पोलीस स्टेशनच्या काम?
पोलीस स्टेशनचे खूप खूप आभार. माझी म्हणजे अक्षरशः म्हणजे खूप कामासाठी ती गाडी होती. खूप अडचण, गाडी गेल्यापासून 2-2.5 महिने झाली, तर आज ती गाडी मिळाली, त्याचा खूप आनंद होतोय. पोलीस स्टेशनचे परत एकदा खूप खूप आभार. आणि आरोपीला जेवढी कठोरात कठोर शिक्षा देता येईल ती द्यावी, जेणेकरून त्याला पुढे हे करता येणार नाही. कारण की त्यांनी माझ्यासारखी एक नाही तर अनेक गोरगरिबांच्या गाड्या चोरल्या, कुणी हातावरचं मजूर, कुणी कशावरचं. आणि आरोपीला याचे हे झालं पाहिजे का बुवा आपण हे परत नाही करू असं.
अच्छा, ठीक.
स्वप्नील कोपरे, C 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.